तर मित्रांनो, 14 तारखेला आपल्या राणी व्यायली होती आपली आणि तिनं समोर तुम्ही खोंड दिलाय त्यांना एक बघताय तुम्ही. तर प्रॉब्लेम असा झाला होता की आपल्या राणीची वार किंवा आपण जार म्हणतो काही ठिकाणी, तर पडली नव्हती. तर त्यावेळेला आपण थोडे घरगुती उपाय पण केले. एक्सापार नावाचं जे औषध येते ते पण घातलं, तरी पण काय वार पडली नव्हती. तर काही आमच्या पशुपालक मित्रांचं आणि काही डॉक्टरांचंही असं म्हणणं होतं की कोणत्याही परिस्थितीत हात आत टाकून फिजिकली आपण वार किंवा जार ही बाहेर काढायची नाही. तर काय होतं त्यामुळे असं त्यांचं म्हणणं आहे की गर्भाशयामध्ये इन्फेक्शन होतं आहे. तर काही जणांचं असं म्हणणं होतं की आता थोड्या वेळापूर्वी आमचे जे फॅमिली डॉक्टरसारखेच आहेत आम्हाला व्हेटरनरी डॉक्टर, त्यांना बोलवून आपण वार काढून घेतली. तर काय झालं होतं की वार आपापसुद्धा पडली होती, पण डॉक्टरांचं म्हणणं होतं की डिस्चार्ज भरपूर कमी आहे आणि त्यामुळं वार एकदम कमी आहे, आपण हात आत टाकून एकदा चेक करूया. आणि असंही आपल्याला काय त्यांचं म्हणणं असं होतं की जवळपास 48 तास होत आलेले आहेत गाय व्यायल्यानंतर आणि त्यामुळं आत जे इन्फेक्शन होऊ नये म्हणून गोळ्या गर्भाशयात ठेवायच्या असतात त्या ठेवायच्याच आहेत. तसंच आपण ते चेक करूया वार पडले किंवा आत काही थोडी राहिले काय. तर आत वार राहिली होती आणि त्यांचं असं म्हणणं आहे की गर्भाशयाचं तोंड जे आहे ते आता बंद होत आले आणि ते आकुंचन प्रसरण पावत नाही आहे वार बाहेर टाकण्यासाठी. तर या निमित्तानं माझा एक अनुभव निरीक्षण असं आहे की वार पडण्यासाठी आपण जास्त वाट बघितली नसली पाहिजे, कारण गर्भाशयाचे आकुंचन प्रसरण पावण्याचा जो वेळ आहे तो एक साधारण 12 ते 16 तासाचा आहे आणि त्यानंतर गर्भाशयाचं तोंड बंद झाल्यानंतर वार पडण्याचे किंवा पूर्ण स्वच्छ होण्याचे चान्सेस कमी होतात. तर आणि यावेळेला असं झालं होतं, मागच्या वेळी आमची राणी ज्यावेळेला व्यायली होती त्यावेळेला वार अगदी इझिली 4-5 तासात म्हणजे पडली होती. मागच्या वेळेला आम्हाला काहीच त्रास झाला नव्हता, कारण मागच्या वेळी आमची गाय रोज हिंडायला जात होती राणी. तर यावेळेला तिचं व्यायाम अगदी नसल्यासारखाच होता. आम्ही त्या आत बांधूनच ठेवलं होतं, कारण आपल्याकडे तसं मनुष्यबळ नाही आणि हिंडायला पण काय बाहेर नव्हतं यावेळेला. तर माझं या निमित्तानं एक सल्ला आहे मित्रांना माझ्या की वार पडण्यासाठी गाय विण्याच्या अगोदर तिला व्यायाम असणं माझ्या मते तरी एक अर्धा एक किलोमीटर गाईला चालवून आणलेलं सकाळ संध्याकाळ अर्धा किलोमीटर चांगला आहे. आणि त्याच्या अगोदर ज्या काही आपण उपाययोजना आहेत गाय विण्यापूर्वी करायच्या त्या पण करा. प्रत्येक भागात त्या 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 अनुभवाप्रमाणे प्रचलित आहेत. आणि गाय व्याल्यानंतरसुद्धा जे काही घरगुती उपचार आहेत ते वगैरे केले पाहिजेत, कारण वार न पडणे हा प्रकार जनावराला पुढच्या दूध दुभत्यासाठी खूप धोकादायक असू शकतो. आणि आत्ता आपण वार काढून घेतलेले आहे. आता पुढचं त्यांनी म्हणजे इन्फेक्शन होऊ नये म्हणून गोळ्या सोडल्यात गर्भाशयात. युट्रीवायू म्हणून विरबॅक कंपनीचं औषध आहे, ते पण एक 5 दिवस घालायला सांगितलेलं आहे, जेणेकरून आत जो काही शिल्लक भाग असेल वारेचा तो पण बाहेर पडेल. आणि मी तुम्हाला एक 2-3 दिवसात किंवा 4-5 दिवसात त्याचे अपडेट्स देईन.